आहे की नाही? गवळण म्हटलं की तरुणांचे कान टवकारले जातात की बुवा काहीतरी खंदवतील, सोलपट होतील, आहे का नाही? पण आज मी तसा बुवा नाहीये, कारण मी कमरे खालचं कधी गात नाही, कमरे खालचं कधीच गात नाही. कारण रसिकांच्या उपस्थितीत ज्या आया बहिणी आहेत यांचा मान, यांची मान शर्मेने कधी खाली जाणार नाही, असंच मी गायन करतो. बुवानी जी गवळण गायले, गोरे गोरे गालो पे काला काला चष्मा, तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे गालो पे काला काला चष्मा. विषय कसा बुवांचा होता? हातात फणी घेतली ईश्वराने, केस विसरू केस विसरू लागला राधेचे प्रेमाने, राधेचे प्रेमाने, हातात फणी घेतली ईश्वराने. खूप सुंदर विषय आहे बुवांचा, की विषयाला काय तोडत नाही. तर मला काय म्हणायचं बघा की कृष्ण आणि राधा हे प्रेमाचं प्रतीकच आहे, एकट्या राधेला प्रतीक नाही म्हणत. बुवा काय म्हणाले की आधी माया, की माझ्या माझी माया श्रेष्ठ करतोय. पण बुवा मला तुम्हाला काय विचारायचंय, त्या मायेला निर्माण कोणी केलं हे तुम्ही सांगायचंय. तुम्ही जी माया मायाची करताय, कारण माया ही क्षणभंगुरच आहे, ती कधी जाईल कधी नाहीशी होईल याचा ठाव पत्ता नाही बुवा. माया ही क्षणभंगुरच आहे, त्याचा ठाव नाही. बरं, ती माया निर्माण कोणी केली हे मात्र बुवा तुम्ही सांगायचंय. मी आपल्या गवळणीची तोड देतोय बघा. अरे चुकलाच नाही कधीच काना, चुकलाच नाही कधीच काना, अगं तुझ्या प्रेम वचनासाठी लीला दावली नाना, लीला दावली नाना, चुकलाच नाही कधीच कान्हा. सातव्या अवतारात भगवान श्री रामचंद्राने एका दासीला वचन दिलं की तू पुढच्या जन्मी मी तुला माझं प्रेम दे. कारण त्या दासीने भगवंताच्या तोंडाची थुंकी आपल्या हातावर घेतली होती, म्हणून त्या प्रसन्न होऊन त्याने वरदान दिलं की पुढच्या जन्मी मी तुला माझं प्रेम दे. पण तो युगांचा युगंधर या मायेपुढे कधी झुकलाच नाही, कारण माया ही त्यानेच निर्माण केली बुवा. मी तुम्हाला विचारतोय की माया कशी निर्माण झाली सांगायचे मात्र. हा, आता माझी गवळण करतोय बघा काय म्हणायचंय. की शब्दाला शब्दाचा झगडा भिडणार आहे, शब्दांच्या तिखट माऱ्याने ही राधा रडणार आहे, आणि युगांचा युगंधर या गवळणीना नडणार आहे. वेळेचं बंधन असावं मुंबईच्या ठिकाणी सुद्धा आणि गावच्या ठिकाणी सुद्धा. वेळेत बारी होईल असा मी माझं काम आहे. काय म्हणतो बघा, वाडीव दिसताय राव, तुम्ही लय वाडीव दिसताय राव. शाहिरांचा आवाज चांगला पाहिजे. बुवांचं नावच हा सूरज सांडीम गाव दाभोळे यांच्याकडून दोनशे एक रुपया, बबलू सांडेम एकशे एक रुपया, अक्षय सांडेम एकशे एक रुपया, कविता सांडेम एकशे एक रुपया. यांचं असं म्हणणं आहे की शाहिरांचा आवाज खूप सुंदर आहे. धन्यवाद धन्यवाद. मला काय म्हणतं बघा, मनात कावा किती आल्या ठेवून, मी आज ही गवळण ही शास्त्रातच गात आहे. सन्माननीय विजयदादा कोळेकर यांनी माझ्या गवळीचा पुढचा भाग घ्यायचा आहे. माझ्या गवळीचा तुम्ही म्हणताय ना की तुमची माया श्रेष्ठ, मी माझा शंकर, माझा पुरुष, माझा तुरा इथं श्रेष्ठ करतोय. ह्या गवळीचा तुम्ही पुढचा भाग घ्यायचा आहे. काय म्हणतोय बघा, मनात कावा किती आल्या ठेवून, मग वेळोवेळी दिली जागा जाऊन. अहो मनात कावा किती आल्या ठेवून, वेळोवेळी दिली जागा जाऊन, आज तुझं काय होणार बा, आज तुझं काय होणार बा, अंतर घडणार हाय, आज माझे धराया लावीन पाय, तुला अंतर घडणार हाय, आज माझे धराया लावीन पाय.
मनात तावा विचार ठेवून वेळोवेळी तिची जागा लावून. आज तुझं काय होणार बाय, आज तुझं काय होणार बाय. अस्सल घडणार हाय, अस्सल घडणार हाय, आज माझे धरायला अस्सल घडणार हाय, आज माझे धरायला. काल परवाची गंमत मोठी, काल परवाची गंमत मोठी, शिरलो घरात दैदुरसाठी. मिशी वेणीच्या बांधून गाठी, मिशी वेणीच्या बांधून गाठी, दिली प्रजेची मी जगदेखी. कयामया केल्या हजार वेळा, तिच्या स्वतः झाला पाळा पातोळा. हे कयामया केल्या हजार वेळा, तिच्या सीता झाला पाळा पातोळा. माझ्या पुढं तुझं चालणार काय, माझ्या पुढं तुझं चालणार काय. अस्सल घडणार, अस्सल घडणार, अस्सल घडणार हाय, आज माझे धरायला अस्सल घडणार हाय, आज माझे धरायला. यमुना नदीत करता मी स्नान, यमुना नदीत करता मी स्नान, तुम्ही विसरून गेलात भान. वृक्ष कर्मावरी ठेवून, वृक्ष कर्मावरी ठेवून, तुमचं कुठल्या कुठं अवसान. हो दिली मी माफी येता शरण, मोक्ष दिला धरता चरण. दिली मी माफी येता शरण, मोक्ष दिला धरता चरण. दुसऱ्या चुकीला माफी नाही, दुसऱ्या चुकीला माफी नाही. अस्सल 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 घडणार हाय, आज माझे धरायला अस्सल घडणार आज माझे धराया लावीन. हो मनात बाबा किती आले घेऊन, वेळोवेळी मी जागा लावून. आज तुझं काय होणार बाय, आज तुझं काय होणार बाय. अतल घडणार हाय, मग आज माझे धराया लावीन.